अय्यो, प्रेमात हेही असतं. हो, तेही असतं. ShubhAshvika. ओके, पार्ट आहे ninety three. Okay, part ninety two मध्ये बघितलं होतं आपण, अश्विकाला फॅमिलीसोबत मूवी बघायची असते, पण शुभ नाही बोलतो आणि मग तसंच दोघंही भांडतात थोडा वेळ आणि असंच नॉर्मल होऊन झोपी जातात. सो मग नेक्स्ट डे मॉर्निंगला सगळे प्लॅन करतात अश्विकाच्या घरचे बाहेर फिरून यायचं. तर अश्विका मस्त शुभला लगेच कॉल करते आणि मनवत असते. तर आधी नाही बोलतो शुभ, मज्जा घेत असतो. Then Ashwika रडताच शुभ छान समजावून सांगत होकार देतो. मग अश्विका जाते आणि इव्हनिंगला शुभला मेसेज टाईप करत असताना दी विचारते रिलेशनबद्दल, तर अश्विका हो बोलून शुभचं नाव पण सांगते की हो, मी रिलेशनमध्ये आहे शुभ नावाच्या मुलासोबत. सो आता पुढे बघू. Then अश्विकाची मम्मा असंच बोलायला लागतात दीला मागच्या सीटवरून. तर तसंच अश्विका आपला फोन ऑन करून लगेच शुभला रिप्लाय टाईप करते आणि ऑलमोस्ट सगळं एक्सप्लेन करते. लाईक नेटवर्क नव्हतापासून दीला कळल्यापासून सर्व अगदी नॉर्मल हॅपी टोनमध्ये सांगत असते आणि मग मेसेज सेंड करून फोन ठेवून देते आणि शुभ तर रीड करून मस्त हॅपी ब्लशिंग स्माईल करत असतो. सो मग जिमवरून घरी जातो शुभ आणि तसंच टी व्ही बघतो आणि काही वेळाने फ्रेंडसोबत बाहेर चालत जातो आणि मग घरी येऊन जेवण करतो आणि तसंच टी व्ही बघत हॉलमध्ये असतो. तर तेव्हा वाजलेले असतात रात्रीचे दहा. तर शुभ फोन बघतो तर अश्विकाचा काही मेसेज नसतो आणि मग तसंच अश्विका असते बाहेर, लाईक वन ट्वेंटी किलोमीटर लांबच असते पुन्हा. तर तेव्हा नेटवर्क येतं. तर अश्विका बरोबर पावणे अकरा वाजता मेसेज करते शुभला आणि सांगते की मला ऑलमोस्ट साडेबारा ते एक होईल घरी यायला, सो तू प्लीज झोपून घेशील वेळेत. आणि मग तसंच शुभ रिप्लाय करतो. तर तेव्हा अश्विका फोन ठेवून दिलेली असते बॅगमध्ये आणि मग टी व्ही बघून होताच बारा वीसला शुभ जातो झोपायला आणि अश्विकाला घरी पोचायला पुन्हा फोर्टी फाय मिनिट बाकी असतात. अरे बापरे. तर तसंच अश्विकाला झोप येत असते, तर मस्त दीच्या शोल्डरवर डोकं ठेवून झोपी जाते आणि मग तसंच फोर्टी फाय मिनिटने घरी पोहोचतात सगळे. आणि मग अश्विका फुल झोपेतच असते. तर आपल्या मम्माला बोलते की मी रूममध्ये जाते, चेंज करते, फ्रेश होते आणि तसंच झोपी जाते. सो येऊन डोअर नॉक करू नको मम्मा. तर त्या हो बोलतात. अश्विका जाते रूममध्ये आणि डोअर लॉक करून फ्रेश होऊन चेंज करून बेडवर येते आणि शुभला मेसेज करते की मी जस्ट दहा मिनिट आधी आली घरी आणि आता झोपते. तर तसंच झोपी जाते आणि शुभ ऑलरेडी झोपूनच असतो. सो अशा प्रकारे कम्युनिकेशन गॅप क्रिएट झाला आहे दोघांमध्ये. सो मग सकाळी मस्त शुभ उठतो आठ वाजता आणि अश्विका मस्त गाढ झोपेतच असते आणि फक्त अश्विकाची मम्मा उठलेले असतात. तर एक एक करत सगळे उठत असतात, पण अश्विका मस्त झोपूनच असते. आणि मग अश्विकाला उठवायला दी आणि दीची बेबी जाते, तर डोअर लॉक असतो, ज्यामुळे ते डोअर नॉक करतात, पण अश्विका तरी सुद्धा उठत नसते. आणि मग दी येऊन हॉलमध्ये बसते आणि कॉल करते अश्विकाला, तर फोन सायलेंट असतो अश्विकाचा. वा. तर अश्विकाच्या मम्मा बोलतात दीला की जाऊ दे ग, उठू दे तिला आरामात, दोन दिवस सुट्टी टाकली आहे ती, सो आरामात उठू दे तिला. Then शुभ करतो अश्विकाला मॉर्निंग विशचा मेसेज आणि हॉलमध्ये असतो आपला आवरून घेत आणि मग अंघोळीला जातो आणि ऑफिसला जायला रेडी होत असतो. तर पावणे दहाला अश्विका उठते आधी आणि फोन बघते, तर तसं शुभचा मेसेज बघताच डायरेक्ट व्हिडिओ कॉल करते. तर शुभ हॉलमध्ये असतो आणि अश्विकाचा कॉल बघताच आधी इयरबड्स कनेक्ट करतो आणि मग कॉल रिसीव्ह करतो. तर अश्विका लो स्लीपी व्हॉइसमध्ये बोलते की गुड मॉर्निंग बेबी, झाला पण तू रेडी? तर शुभ हो बोलतो आणि विचारतो की तू अजूनपर्यंत झोपलेलीच आहे का? तर अश्विका बोलते की हो. आणि मग शुभ बोलतो की जा मग आता उठून फ्रेश हो आणि तसंच चहा नाश्ता करून घे, आणि ती आज विचारणार आपल्याबद्दल बाकी सगळं, तर तुला जे वाटतं ते सांग, बाकी मी आहे. आणि माझ्याशी बोलायचं बोललं तर मला आधी सांग तसं, प्लीज, डायरेक्ट सरप्राईज कॉल करू नको. तर अश्विका हसते आणि बोलते की हो मग तुला सांगूनच कॉल करणार मी, एवढं कळतं मला, डोंट वरी. तर शुभ ह्यावर गुड गुड बोलतो आणि मग अश्विका उठून बसते आणि तसंच फोन सेट करून शुभला बघतच हेअर्स वगैरे नीट बांधून घेत असते आणि मग कॉल कट करते. सो मग शुभ जातो ऑफिसला आणि अश्विका शॉर्ट्स चेंज करून घेते आणि फ्रेश होऊन हॉलमध्ये येते. तर सोफ्यावर ती बसलेली असते बेबी सोबत खेळत. तर अश्विकाला बस बस बोलते आणि मग तसंच सगळे गप्पा मारत बसलेले असतात आणि सगळे उठून इकडे तिकडे चालले जातात. तर तिथे फक्त आता अश्विका, सुविक्षा आणि दी बसलेली असते. ओके, आता काय होईल? हा हा. तर दी हळूच टॉपिक काढत अश्विकाला बोलते की शुभ सकाळ अश्विका. तर अश्विका आणि सुभिक्षा एकमेकांना बघून हसायलाच लागतात आणि मग अश्विका बोलते की दी अगं काय तू कोणी ऐकणार ना, प्लीज हा जिजूला काही सांग-, सांगू नको हा, नाहीतर तेही मला सर्वांसमोर असंच नावावरून काय काय बोलतील काय माहिती. तर ती बोलते की त्यांना कशाला सांगू आताच मी, ही आपल्या सिस्टर्स मधली गोष्ट आहे, सो don't वरी. आणि घरी माहिती आहे का कोणाला? तर अश्विका सांगते सर्व, लाईक कोणाला कसं माहिती झालं, मग त्यानंतर कोण कसं रिॲक्ट केले सर्व. तर ती बोलते की हे मग त्याचा मला फोटो दाखव ग, इतकं सगळं सांगितले पण फोटो ना बघितला मी अजून. तर अश्विका हा वेट बोलते आणि मग असं दोघांचा सोबत असलेला फोटो दाखवते, जो अश्विकाच्या घरीच क्लिक केला गेला होता. अहो. <laughs> तर तो फोटो बघताच दी छान तारीफ करते की हँडसम आहे मुलगा आणि इनोसेंट वाटतो फेसवरून, साधा भोळा असं, पण असं नसेल हो ना. तर सुविक्षा बोलते की हो ग, ती बिलकुल इनोसेंट नाही आहे, यांची नेहमी भांडणं होतच असतात, पण दी रागात असेल तर जीजू खूप शांतपणे ऐकून घेतात, नाहीतर त्यांचा राग दीपेक्षा पण खूप डेंजर आहे. आता बोलण्या बोलण्यात सुविक्षा शुभला जीजू बोलली हे दीच्या लक्षात येतं, तर तसंच बोलायला लागते की हो हो जीजू क्या बात है सुवी, आतापासूनच हा मजा आहे बाबा कोणाची तरी, मस्त लव्हिंग केअरिंग जीजू मिळाले आहे कोणाला तरी. तर सुविक्षा बोलते की अगं दी तसं नाही ग, मी आत्ता नाव घेतलंय ना त्यांचं, असं मोठे आहे, मग जीजू बोलते आणि आमचं काही बोलणं होत नाही, ते मी दी सोबत गेली तरच एक दोन शब्द बोलते, बाकी काही नाही हा. अच्छा. <laughs> तर दी विचारते सुविक्षाला की मग काय तुम्ही बघितले की नाही स्वतःसाठी मस्त लव्हिंग केअरिंग पार्टनर. तर सुविक्षा बोलते की नको बाबा मला असलं काही, खूप भांडतात हे दोघी, सो त्यावरून मी ठरवलं की मला नको असं रिलेशन वगैरे, मस्त सिंगल राहायचं आणि निवांत आपली फ्रीडमने भरलेली लाईफ जगायचं, एन्जॉय करायचं. अश्विका बोलते की तिच्या अजून कॉन्टॅक्टमध्ये कोणी मुलगा आला नाहीये ना, म्हणून ती असं बोलत आहे, बाकी प्रेम कधी सांगून होत नसते, व्हायचं ते बरोबर योग्य त्या व्यक्तीसोबत आणि योग्य त्या वेळेत होऊनच जातं. तर दी मस्त सुविक्षाला बघत बोलते की बघ बघ सुविक्षा, अनुभव बोलत आहे, जरा मनावर घे तू सुद्धा. <laughs> तर यावर मस्त हसतात सगळे आणि मग अश्विकाची मम्मा येतात आणि अंघोळीला जायला सांगतात सुविक्षाला. Then Suviksha जाताच अश्विका आणि दी परत रिलेशनवरून बोलणं बोलत असतात. अच्छा, तर इतक्यात येतो शुभचा मेसेज. तर अश्विका फोन बघते आणि तसंच मेसेज बघून रिप्लाय करते. तर मेसेज असतो शुभचा की तुला आज पण बोलायला वेळ नसेल ना, म्हणून ऑफिसला आल्यापासून एकही मेसेज कॉल नाही आहे का, नाहीतर आज पण कुठे जायचा प्लॅन चालू आहे. तर अश्विका मेसेज करत सांगते की कॉल कट करून हॉलमध्ये आली तेव्हापासून ते आतापर्यंत इथे हॉलमध्येच बसून ती आणि सुविक्षासोबत आपल्याच रिलेशनबद्दल बोलत आहे आणि तिने तुझा पिक पण बघितला आणि आता पण इथेच बसले, लाईक तिला सांगत आहे मी की फॅमिली असं रिॲक्ट केली, सो पुढे बघू काय होते वगैरे. तर ती बोलते की मी समजवते मावशी आणि काकाला, सो नको टेन्शन घेऊ. तर शुभ रिप्लाय करतो की ठीक आहे म्हणून. आणि मग ती विचारत असते अश्विकाला की बाप रे, माझ्यासोबत बसली आहेस तरी किती काय सांगावं लागतं का तुला, हा लाईक एवढा एवढं जस्टिफिकेशन द्यावं लागतं तुला. तर अश्विका बोलते की शुभचं खरंच खूप जास्त प्रेम आहे गती, कधीच मला आजपर्यंत गृहीत धरून वागला नाही येतो, कॉल्स मेसेजेसवर नेहमी अवेलेबल असतो, कुठे जातो, कोणासोबत बोलतो बसतो सर्व माहिती असतं मला. ऑफिस ते घर आणि घर ते ऑफिस एवढंच आहे त्याचं, बाकी कुठे जाता येता मला सांगून जातो आणि इतकं ओव्हर महत्त्व देतो म्हणजे त्याचं पण तेवढंच खरं प्रेम आहे ना.
नाहीतर बाकी भरपूर मुलं बघू नये मी कसे वागतात, बोलतात आपल्या गर्लफ्रेंडसोबत आणि फ्रेंड्सला जास्त महत्त्व देतात आणि कॉल मेसेजला वेळ नाही त्यांना. पण शुभला मी कधीही कॉल मेसेज करू ते नेहमी अवेलेबल असतो तो. खूपदा चिडचिड करतो, रागराग करतो, पण माझ्या चांगल्यासाठी करतो. सो जिथे जे नाही पटत मला तिथे स्टँड घेते मी, हा, don't worry. <laughs> That's nice. यावर ते ठीक आहे बोलून पुन्हा दोन चार गोष्टी सांगत असतात आणि मग सुभिक्षाचं होतच दी जाते आंघोळीला आणि अश्विका खेळत असते, बोलत असते दीच्या बेबीसोबत आणि मग त्यांना सुभिक्षा पण जॉईन करते. सो मस्त एन्जॉय चालू असतो असंच. आणि मग अश्विकाचे पप्पा येतात बाहेरून आणि जीजू पण असतात सोबत. तर अश्विका जाते रूममध्ये आणि शुभला कॉल करते. तर शुभ मीटिंगमध्ये असतो म्हणून कॉल कट करून मेसेज करून सांगतो की बेबी मी मीटिंगमध्ये आहे, सो काही इमर्जन्सी असेल तर बोल. तर अश्विका सांगते की नाही नाही असं काही नाही आहे, तू करून घे तुझं काम आणि नंतर वेळ मिळाला की कर मेसेज. तर शुभ ओके बोलून कामात बिझी होतो. अँड then Ashwika reels बघते थोड्या वेळ आणि मग जाते आंघोळीला. सो मग तसंच काही वेळाने अश्विका आंघोळ करून रेडी होते आणि बसते सर्वांसोबत हॉलमध्ये आणि मग किचनमध्ये जाते, मम्माला मदत करत असते चपाती करण्यात. तर इतक्यात येतो शुभचा कॉल. तर तिथे किचनमध्ये असतात अश्विकाची मम्मा, दी आणि अश्विका. तर कॉल आलेला अश्विका बघते आणि शुभचा कॉल असतो, तर तसंच कट करून मेसेज करते की मी बोलते नंतर. Then शुभ पण शहाण्या हॅबीसारखं समजून घेतो आणि आपलं काम करत बसतो. तर दी बोलते की अगं घे ना कॉल, असं कट का केली लगेच, कधी कधी कॉल महत्वाचा असू शकतो ना. मग तर अश्विका बोलते की नाही कधी असं असतं तर मेसेज आला असता आधी मला. अच्छा. <laughs> तर अश्विकाच्या मम्मा एकटाच बोलायला लागतात काय. <laughs> Next part is coming soon guys. पुढल्या पार्टमध्ये कळणार आता अश्विकाची मम्मा काय काय बोलणार. सो पार्ट नाईन्टी फोर मध्ये बघणार आहे आपण अश्विकाची मम्मा काय काय बोलतात आणि मग अश्विका कसं कव्हर करते आणि दी काही टॉन्ट देते की अश्विकाला कव्हर करू लागते आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. Writer, editor and voice Shubh Wasekar. आहा.